जोड़ने की, लोगों के मन, मस्तिष्क और हृदय को, आत्मा को नदी से जोड़ने वाली पुस्तक है. इस पुस्तक में जिस तरह से इन्होंने नदी का भूगोल और वो सब दिया है, मैं आपको बधाई देता हूँ इस पुस्तक के सौंदर्य के लिए और आपके काम के लिए.
प्रकाशन.
प्रश्न असले की मी त्यांना विचारतो आणि माझे बरेच डोकं क्लिअर होतं की अरे इतकं असं आहे, उगाचच काहीतरी विचार मांडत असतात समाजामध्ये लोक. आणि असले दहा फॉरेस्ट मिनिस्टर कोळून काढले तरी एक शिंग इंगळहळीकर निघणार नाही अशी परिस्थिती आहे. इतके त्या लेवलला डॅन डिसिजन घ्यायचा ते लोक असे नसतात. आणि अशी अशी हुशार आणि अभ्यासू माणसं आहेत, त्याचा आपल्या देशासाठी उपयोग होत नाही. आणि ते पुस्तक रूपाने आलं आहे. मला असं वाटतं की शासनाने हे पुस्तक स्वतः खरेदी करावं, सगळ्या वाचनालयामध्ये दोन दोन प्रती पाठवाव्यात. आणि त्यासाठी मी स्वतः एज्युकेशन मिनिस्टर असेल, मुख्यमंत्री असेल, त्यांच्याकडे येईन, त्यांना जर ऐकू आलं तर बरं. तर हे गाणं म्हणलं त्यानिमित्तानं बाहेर मी ऐकवणार आहे, तर नदीच्या निमित्तानं आलेले विचार मांडण्याचा हा प्रयत्न आहे. तर ते गाणं लावून आपण त्याचा ऑडिओ आहे आता. आणि मी काही माझ्या क्षेत्रातल्या ओळखीच्या तज्ज्ञ सिंगर किंवा म्युझिक डायरेक्टर विचारलं होतं, पण असंच आहे की स्वा पैसे आणि प्रसिद्धी नसेल तर टक्केवारी फार कमी येते पटापटा पटापटा, म्हणून झाडं आणि पर्यावरणासाठी टक्केवारी खूप कमी आहे. तर जे मला सुचलं, जे मला वाटलं, ते एक तळमळीपोटी ते मांडलेलं गाणं. यात मी काही गायक नाही, लेखक नाही, कवी नाही, काही नाही, पण एक माझी इच्छा व्यक्त करण्याचा हा प्रयत्न आहे. एकटीची साथ ग, अंधारात आधाराची वात ग, मोहरून वाहणारी खुळी तू, आतूनच फुलणारी कळी तू.
त्यांच्याबरोबर भटकंती करताना इतकी वर्ष त्यांचं फुला पानांविषयी त्यांची आत्मीयता किंवा वृक्षांविषयी, पाण्यांविषयी, पाण्याच्या प्रवाहांविषयी आम्ही वेळोवेळी बघत आलोय. तर सर असा कुठेही पाण्याचा प्रवाह दिसला की त्यामध्ये उतरतात आणि आनंद घेतात, हेही आम्ही खूपदा अनुभवलंय. तर सर, तुमची वेगवेगळी फील्ड गाईड्स या संदर्भामध्ये उपलब्ध आहेत वनस्पतींची, वृक्षांची, आणि त्याचा खूप उपयोग महाराष्ट्रभर लोक करतात, महाराष्ट्राबाहेरही करतात. आंबी नदीचा उगम सरांनी जो शोधला, त्यानंतर आम्ही गेलो होतो सरांबरोबर, तर जिथे तो उगम सरांनी शोधला आहे तिथे सरांनी एक कमंडलू आणि छान गोमुख बसवलेला आहे गावकऱ्यांच्या मदतीने, आणि तो परिसर अतिशय सुंदर, तिथे कुंतीची खूप झाडं दिसली आम्हाला आणि सुंदर होता तो परिसर.
हां. हो. आणि तुम्ही हो.
त्यासाठी जंगलातनं खूप आपण फिरलो होतो, म्हणजे ट्रेक केला होता ऑलमोस्ट.
लोकसहभाग म्हणतो ना आपण, तसा हे मी नदीच्या उगमाला, पाच नदीच्या उगमाला कमळकुंड आणि गोमुख बांधलेलं आहे आणि या सगळ्या ठिकाणी लोकसहभागच आहे.
हम्म. हम्म.
त्यांना सगळ्या लोकांना, त्या गावातल्या लोकांना अभिमान होता की आपल्या गावात या नदीचा उगम आहे आणि त्याच्यासाठी आपण काहीतरी मूर्त स्वरूपात केलं पाहिजे.
हम्म. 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 सगळ्यांनी मदत केली तुम्हाला त्या त्यावेळेला.
हो.
मग अ, सगळ्यात सुंदर उगम असा तुम्हाला कुठला सांगता येईल? तुमच्या पुस्तकांमध्ये तुम्ही खूप उगमांविषयी लिहिलंय.
हो, सगळ्यात सुंदर उगम मला माझ्या दृष्टीने नीरेचा आहे.
एवढ्या हां.
बरोबर आहे ना सर? नीराबा म्हणून वरंधा घाटाच्या खाली एक कुंड आहे, जवळजवळ चाळीस पन्नास फूट चौकोनी कुंड आहे आणि त्याचं बांधकाम अतिशय सुंदर आहे आणि ते जवळजवळ चारशे वर्षापूर्वी केलेलं आहे.
बापरे!
त्याला सांधा नाही आहे, त्याला अशा लोखंडी पट्ट्या बसवलेल्या आहेत दोन दगडांमध्ये आणि त्याच्या मागे असं बशीसारखं मोठं जंगल आहे आणि फार सुंदर जागा आहे ती.
हं.
त्यामुळे माझ्या पाहण्यात तरी ते सर्वात सुंदर तो उगम आहे नीरा नदीचा.
हं, हं, हं. हं. आणि मग तसंच दुसरा प्रश्न असा आहे की मग सगळ्यात सुंदर नदी कुठली तुमची या एकशे आठ मध्ये? म्हणजे
हो, सुंदर नदी मी म्हटलं तर मांडवी म्हणून एक नदी आहे, अगदी नॉर्थ साईडला, म्हणजे ओतूरच्या पुढे, हां, हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला.
ओतूरच्या पुढे. तिथे ते फोपसंडी वगैरे भाग आहे.
हां, फोपसंडी गावात तिचा उगम आहे आणि ती जी व्हॅली आहे ती अतिशय सुंदर आहे आणि अक्षरशः म्हणजे मॅकेना गोल्ड बघतोय आपण असं तिथे हे आहे, म्हणजे अशी तिची गॉर्ज आहे आणि पावसाळ्यात त्या नदीला जवळजवळ एक पन्नास एक धबधबे सर्व बाजूनी मिळतात.
हां. हं. <chuckles> हो, हो. हो.
त्यामुळे खूप तिथे सुंदर जागा आहेत आणि ते असं ख खड्ड्यामध्ये आहे गाव फोफसंडी म्हणून.
हं. ते आदिवासी लोक तिथे राहतात आणि अगदी जुनी घरं त्यांची तिथे आहेत.
हां, हो हो बरोबर. आणि तिथे मग त्या गावाची ख्याती अशी की सकाळी नऊ वाजता सूर्योदय होतो आणि दुपारी तीन वाजता सूर्य मावळतो, असं ते गाव आहे आणि अतिशय सुंदर आहे.
हं. संध्याकाळ. ओके.
त्या गावातले लोकंसुद्धा वेगळे आहेत, त्या गावातली पिकं वेगळी आहेत.
हो, हो. हो, हो.
आणि त्या दृष्टीने मला खूप त्या नदीचं.
आता सध्या त्याचे फोटो खूप फिरतायत, बरेच जण तिथे जाऊन आले आहेत आणि आता खूप फ्लॉवरिंग आहे तिथे फोपसंडी गावाच्या आजूबाजूला.
हो, बरं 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 <chuckles>
अ, उगमाबद्दल तुम्ही सांगितलं, आश्चर्यकारक उगम. आप-, आपण एक मध्ये, अ, बोललो पण होतो याविषयी आणि तुम्ही पुस्तकामध्ये पण उल्लेख केला आहे की, अ, तुम्ही त्या गावकऱ्यांशी बोलत होतात आणि, अ, त्यांनी तुम्हाला एक, अ, अशी गोष्ट सांगितली की पावसाळा सुरू होण्याच्या आधी तिथून पाण्याचा प्रवाह येतो, तर मग तुम्ही त्याचा अभ्यास केला आणि त्याचा शोध, ते, ते सांगा.
बरं. हो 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 त्याची गोष्ट सांगतो थोडक्यात.
हां. हं.
पुस्तकात आहेच अर्थात ती गोष्ट, पण मोसे नदीचा उगम धामण ओळ नावाचं गाव पुण्यापासून अगदी जवळ आहे, लवासाच्या लागून, लवासाच्या लागून.
हां.
तर तिथे एक मला त्या गावकऱ्यांनी उगम दाखवला असा, म्हणजे जेव्हा पाऊस नव्हता किंवा पाणी नव्हतं आणि नुसता एक खडक होता असा मोठा आणि त्या खडकाला भोकं होती अशी साधारण एवढ्या एवढ्या आकाराची गोल भोकं होती, सात भोकं होती. तर त्यांनी मला असं सांगितलं की पावसाळा पावसाळा सुरू व्हायच्या आधी एक आठवडा या मुखातनं पाणी व्हायला लागतं. तर ते म्हणजे मला आश्चर्य वाटलं की तो पहिलं गोष्ट म्हणजे तो खडक म्हणजे जॉ जॉग्राफिकली एक आश्चर्य आहे, it is a wonder की तो असा माठासारखा दगड आहे आणि त्याच्या आतनं सगळं कॅव्हिटी आहे आणि त्याला अशी ओपनिंग केलेली सात नॅचरल भोकं आहेत.
आश्चर्यकारक. हं. हां. हं.
आता हे मुळातच कसं काय, म्हणजे जर त्या भोकातनं पाहिलं किंवा एखादी काठी टाकली तर आत पाणी आहे हे लक्षात येतं.
हं.
पण ते पाणी उन्हाळा संपतो तेव्हा त्यातनं पाणी व्हायला लागतं. आता उन्हाळ्यात कुठून पाणी येतं ते, हा एक मोठा एक आश्चर्यकारक हे गोष्ट होती.
हां.
आणि त्या गावातले लोक ते जेव्हा त्यातनं पाणी व्हायला लागतं तेव्हा त्यांना कळतं की पाऊस येणार आहे एक आठवड्यात, आणि मग त्याप्रमाणे ते भाताची किंवा इतर त्यांच्या पिकाची मशागत करायला लागतात आणि लावायला सुरुवात करतात.
हं, हं. हं, हं.
तर हे मी तिथं मग अनेक वेळा जाऊन शोधलं आणि त्यातनं ते ते जे आश्चर्य आहे त्याचा छडा लावला.
हां.
आता तो छडा तुम्ही मला वाटतं पुस्तकातच बघा, नाही
हां. नाही सर, सांगा ना तुम्ही. खूप खूपच छान आहे तो. सांगलं तर सांगितलं तर बरं होईल सर.
नाही थोडंसं लांबेल म्हणून.
अच्छा, बरं.
त्याच्यात खेकड्यांचा सहभाग आहे.
हं.
आपल्याला माहिती आहे नदीच्या उगमाच्या बरोबर खेकडे असतात आणि त्या खेकड्यांनी ते पाऊस संपायच्या वेळेला पाणी ब्लॉक केलेलं असतं. जेव्हा नदीमध्ये हायबरनेट होतात खेकडे तेव्हा ते उगमात शिल्लक राहिलेलं जे पाणी असतं ते ब्लॉक केलेलं असतं. आणि जेव्हा पाऊस यायची वेळ होते तेव्हा त्यांचा ब्रीडिंग सीझन असतो आणि त्यावेळेला त्यांना हवेतल्या मॉइश्चरच्या बदलामुळे कळतं की पाऊस येणार आहे आता आठवड्याभरात. तर त्यावेळेला ते त्यांनी जे बांधलेले जे घरं असतात ती तोडून बाहेर येतात आणि ते तोडलं की ते पाणी पुढं जातं आणि या खडकातनं बाहेर येतं. असं त्याचं थोडक्यात.
<laughs> म्हणजे अभ्यास केल्याशिवाय हे होणार नाही. म्हणजे सरांनी इतक्या वेळा जाऊन त्याचा अभ्यास केला, हे का होतं?
हा म्हणजे हा मग हे चॅलेंज आहे ना, हे इंटरेस्टिंग आहे.
हं.
मग अशा इंटरेस्टिंग गोष्टी खूप सापडतात. म्हणजे
<chuckles> आता या पुस्तकामध्ये खूप संगम सरांनी पाहिलेले, त्याचे एरियल फोटोज आहेत, ड्रोनचे फोटो आहेत, खूप सुंदर संगम आहेत यात वर्णन केलेले. तर संगमांविषयी सांगा सर, कुठला छान तुम्हाला आवडतो आणि तुम्ही त्या तिथे खूपदा गेलाय असं?
नाही खूप हां खूप संगम छान आहेत. आणि आम्ही एकदा विशाल जाधव इथे आहे, आम्ही पुण्यापासनं कृष्णा नदीची जी परिक्रमा आहे ती एका दोन दिवसात आम्ही चौदा संगम कव्हर केले होते आणि त्यांनी छान ड्रोन ड्रोन फोटोग्राफी केली होती.
हो, विशाल. फोटोग्राफ. हो.
आणि त्याचा उपयोग असा झाला की पंचगंगा खोऱ्यामध्ये संगम कुठे ते कळत नाही, नदी कुठे ते पण कळत नाही, कारण सगळे ऊस तिथे असतात तिथे दहा दहा फूट ऊस आणि कुठं नदी वगैरे काही कळतच नाही.
हो, हो. हं, हं, हं.
मग तो ड्रोन उडवायचा, मग आम्ही त्या ड्रोनमध्ये बघायचो की नदी कुठे आहे, संगम कुठे आहे, आणि मग तो तिथंच थांबायचा आणि मी जाऊन त्या संगमाचाही फोटो काढायचो. असं आमचा मजा आली.
हं, हं.
तेव्हा आम्ही ती म्हणता येईल संगम मॅरेथॉन असं म्हणतो.
<laughs>
<laughs> म्हणजे एका दोन दिवसात आम्ही चौदा म्हणजे पुण्यापासनं कर्नाटकपर्यंत कृष्णा फॉलो केली आणि सगळे संगम बघितले.
हो.
तेव्हा सगळे संगम सुंदर आहेत, पण त्यातल्या त्यात सगळ्यात सुंदर आहे तो कार याचा सातारचा वेण्णा आणि कृष्णा.
हं, हं. हां, कृष्णा कृष्णे आणि हां.
त्याच्या हा म्हणजे संगम म्हणण्यापेक्षा त्याच्यावरची जी देवळं आहेत ती माऊली, संगम माऊली.
माहुली माहुली हां. हं, हं, हं. तो तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला.
हो
मला वाटतं त्याचा फोटो आपल्या पुस्तकावरही आहे.
हो आहे सगळी.
हं. <chuckles> मंदिरं पाहिली. आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये नदी किनारी प्रच खूप मंदिरं आहेत आणि बऱ्याचदा ती शिवाची मंदिरं असतात.
हो
अ, आणि अ, <clears throat> सश्रद्ध भावनेने लोक तिथे पूजा करत असतात वर्षानुवर्ष. तुम्ही त्याकडे कसं बघता? म्हणजे मंदिरांचा उल्लेख तुम्हाला या पुस्तकात करावासा का वाटला? आणि
कारण असं आहे की मनुष्य जीवनाची सुरुवातच नदीपाशी झाली, त्यामुळे नदीचं नातं हे म्हणजे माणसाशी जे आहे हे नदीच्या काठालाच आहे.
हं. हं. हं.
आणि त्यामुळेच ती आणि नदीवर लोकांची श्रद्धा होती की नदी पाणी आणते, नदी माती आणते, त्यामुळे अन्न पिकतं, आपल्याला शेती करता येते.
हं. हं. हं.
नदीवर जाऊन लोक मासेमारी करायचे, कपडे धुवायचे, पाणी पाणी भरायचे.
मस्त. हं.
तर ती त्यामुळे सगळी अटॅचमेंट नदीशीच होती. आणि त्यामुळे त्यां हां भेटण्याची जागा पण नदीची, काही उत्सव असायचे, काही कॉमन हे असायचे इव्हेंट्स, तर त्यामुळे सगळ्यांचं लक्ष त्या नदीच्या वर काठाशी असायचं.
भेटण्याची जागा पण नदी शेजारी असायची. हं. हो. हं, हं.
आणि त्यामुळे साहजिक म्हणजे मंदिरं सगळी तिथंच असायची.
हं. हं, हं, हं.
आणि हे सगळं छान राहावं, हे सगळं आम्हाला पाणी मिळत राहावं अशी त्यांची जी भावना होती त्यासाठी ती मंदिरं तिथं आहेत.
हं, हं. आणि मग मंदिरं कुठली तुम्ही उल्लेख कुठल्या नद्यांचे कराल?
हां, उल्लेखनीय मंदिर म्हटलं तर मगाशी तुमच्या एका आरतीच्या ह्याच्यात दाखवलं होतं ते न- ह्याचं धोमचं नरसिंह मंदिर जे आहे ते ते फार सुंदर आहे.
अ, मंदिराचे. हो. हो, हो, हो.
आणि ते सगळ्यां हां पुष्करणी आहे आणि अतिशय सुंदर शिल्पकला त्याच्यात आहे.
तिथे पुष्करणी आहे ती मोठी.
आणि नॅचरल डिझाईन्स जी आहेत की ह्याची कमळाच्या कमळाच्या आकाराची पुष्करणी आहे ती.
हं. हं, हं, हं. आणि मंदिरांचे प्रकाराबद्दल पण तुम्ही सांगणार होतात ना की
हां, मंदिरात हे अनेक प्रकारची मंदिरं मी या पुस्तकामध्ये कव्हर केली.
हं.
नदीच्या पात्रामध्ये असतात, जसं नदीच्या काठावरची मंदिरं घेतली आहेत तशी नदी पात्रात सुद्धा काही मंदिरं आहेत.
हां, हां. हं.
मग त्या मंदिराला बोटीने जायला लागतं किंवा तिथे पूल बांधलेले आहेत, त्यामुळे ती नदीतली झाली.
हं. हं, हं, हं.
आणि धरणात बुडालेली सुद्धा मंदिरं मी घेतलेली आहेत. आता शिवाजी महाराजांनी एक पूल बांधलेला आहे कोयना नदीवरती, जो पेटपार म्हणून एक गाव आहे, आपण प्रतापगडचा घाट उतरत असताना एक गाव आहे, तिथे कोयना नदीवरती शिवाजी महाराजांनी बांधलेला पूल आता चारशे वर्ष झाला.
हो, हो. हं. हं, हं. हं.
त्या पुलाला एक दगडही हललेला नाही किंवा काही झालेलं नाही त्यावर.
<chuckles> हं.
तर ते अतिशय एक इंटरेस्टिंग पूल तिथे आहे आणि त्यात रेग्युलर वाहतूक सुरू आहे. म्हणजे तो असं काही बाजूला ठेवला असं नाही आहे.
हं, हं.
तर तो सर्वात महत्त्वाचा मला वाटतो. म्हणजे त्यानंतर कोणी कुठले पूल बांधलेले दिसत नाही आहेत.
हं, हं, हं. एक जिजामात जिजाबाईंनी पण एक तुम्ही उल्लेख केला होता मागे की एक संदर्भ आहे.
पण हो, आता हां, आता ते एक धरणांचे पण त्यात उल्लेख आहे.
अ,
तर ते धरणं आता काय झालंय की केटीवेअर धरणं आणि मोठी आणि बाकी मग बंधारे म्हणजे केटीवेअर.
हो. हां, को कोल्हापूर पद्धत. हो, कोल्हापूर पद्धतीचं.
तर केटीवेअर ॲक्च्युली म्हणजे त्याचं सगळं क्रेडिट मला वाटतं शाहू महाराजांना दिलं जातं.
शाहू महाराजांना जातं. हो.
पण इथे एक रांजे म्हणून गाव आहे आपल्या इथे शिवगंगा नदीवरती, तिथे एक धरण पूर्वी बांधलेलं जे आहे ते जिजा जिजाबाईंनी बांधलेलं आहे.
हां, हां, हां. हं. हं.
आणि ते ते सुद्धा धरण तीनशे तीनशे वर्ष जुनं का नाही, तीनशे सत्तर वर्ष जुनं आहे आणि तेही अजून वापरात आहे.
हं. हं.
आणि त्या त्याला भिंतीच्या ऐवजी त्याला बुरुज आहेत, असे तीन बुरुज आणि त्याच्यामध्ये फळ्या टाकून गेट्स आहेत अशी.
हां. हां.
तर ते माझ्या दृष्टीने अतिशय सुंदर, जसं शिवाजीने बांधलेला पूल तसं जिजाऊबाईंनी बांधलेलं हे धरण हे माझ्या दृष्टीने आयकॉन्स आहेत म्हणजे यातले.
हो, हो. हं, हं, आता सर नदीवरची श्रद्धा म्हणजे गंगे प्रतिगंगा अशी नावं खूप नद्यांना दिली आहेत महाराष्ट्रामध्ये, माणगंगा, दूधगंगा. तर हे श्रद्धेने दिली आहे, कारण आपण श्र नदी ही जननी आई असं समजतो.
हो.
तर त्या श्रद्धेविषयी तुम्ही या पुस्तकामध्ये खूप लिहिलं आणि या पुस्तकाचा तुमचा उद्देश बऱ्याचदा असं जाणवतो वाचताना की खूप पवित्र आई, तिच्यासाठी आपण काहीतरी करावं असाच आहे. तर ती श्रद्धा जी आहे ती तुम्ही कुठल्या काय शब्द काय शब्दात सांगाल?
हो हो. कारण हा एक प्रयत्न आहे माझा की शब्द काहीतरी नदीचं जे इमेज आहे ते पवित्र आहे आणि काहीतरी हे आहे दाखवलं तरी निदान लोकांना पटेल, असा एक माझा एक प्रयत्न आहे याच्यातनं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि कुठल्याही गोष्टीबद्दल प्रेम किंवा श्रद्धा असल्याशिवाय तुम्ही ती वाचवू शकत नाही.
हम्म. हो.
ते आहेत त्यात हा महत्त्वाचा मुद्दा आहे माझा. बाकी लोक सांगतात की अमुक आहे तमुक आहे नदी.
आम्ही प्रत्येक वेळी निगेटिव्हच बोललं पाहिजे असं नाही, आपल्याला चांगल्या गोष्टीसुद्धा मांडता आल्या पाहिजेत लोकांसमोर, आणि त्यामुळे
हां हां हो बरोबर आहे. आणि ते चांगल्या प्रकारे मांडलं आणि ते सुंदर आहे, पवित्र आहे हे सांगितलं की लोक त्याच्याकडे लक्ष देतील आणि वाचवतील.
असा एक उद्देश आहे तुमचा.
हा,
आता नद्यांवर सर, म्हणजे आम्ही तुमच्याबरोबर माघ महिन्यामध्ये कृष्णा नदीवर आलो होतो. त्या भोगाव नावाच्या ठिकाणी आम्ही तिथे नदीला साडी नेसवणे हा एक कार्यक्रम असतो, तिथे ते दरवर्षी करतात.
हो
कृष्णामाईचा उत्सव असतो मोठा.
हो, म्हणजे आम्ही तेव्हा पुस्तकाचं काम सुरू करण्याच्या दृष्टीने कलश पूजा मगाशी आपण तुम्ही बघितलं असेल आरतीमध्ये सुद्धा, ती कलश पूजा आणि नदीला साडी नेसवणं हा एक अभिनव अभिनव म्हणण्याचा आत्ता आत्ताच्या लोकांसाठी अभिनव, पण हा एक
हां. हो. तिथे <chuckles> तुम्हाला ते दिसलं असेल त्या आरतीमध्ये त्या साड्या अशा धरल्या होत्या, तर ते नदीला साडी नेसवणं असतं तिच्यासाठी सुरुवात केली.
तर हे करून आम्ही या अभ्यासाची सुरुवात केलेली होती तेव्हा.
तर तो उत्सव आम्ही बघितला होता. त्या कृष्णेच्या वेगवेगळ्या घाटांवर खूप कल्चरल प्रोग्राम्स केले जातात आणि असे असंख्य नद्यांवर केले जातात, पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही, माहीतच नाही आहेत आपल्याला ते.
हां, तर ते नाही म्हणून नाही, हे असे कार्यक्रम सर्व नद्यांवरती व्हायला पाहिजेत, म्हणजे नद्यांचं महत्त्व लोकांना पटेल.
हां. पटेल. तर तुम्ही खूप बावधनचा बगाड उत्सव म्हणा किंवा अजून इवन जिथे कृष्णा कर्नाटकात मिळते तिथे पण एक दर बारा वर्षांनी एक उत्सव साजरा केला विजयवाड्याच्या इथे.
हो हो. हां, तो विजयवाडाला आहे, ते मी आता पुढच्या प्रेझेंटेशनमध्ये सांगेन.
हां, तर ते ते सगळं असतं, तुम्ही बघितलेत हे सगळे उत्सव, तुम्ही गेला होतात रथोत्सव पण तुम्ही मला वाटतं रथयात्रा पाहिली.
नाही, हां, यातला सर्वात मोठा उत्सव किंवा मला आवडलेला म्हणजे भारावणारा उत्सव जो आहे तो सातारला असतो.
हम्म.
कृष्णा म्हणजे कृष्णा आणि वेण्णा नदीचा संगम जिथे आहे तिथे तिथे कृष्णा आणि वेण्णा नदीचं मंदिर आहे आणि त्या मंदिराचा वार्षिक उत्सव असतो माघ महिन्यामध्ये.
हां.
तर त्यावेळेला एक मगाशी पण एक चित्र बघितलं असेल तुम्ही, तिथे एक रथ रथ आहे आणि त्या रथामध्ये दोघी दोन्ही नद्यांची मूर्ती ठेवलेली असते आणि गावात तो दोन मजली रथ आहे आणि त्या त्या रथाला जे डेकोरेशन असतं ते मुख्य म्हणजे त्या नदीवर जे उगवतं त्याचा ऊस आणि ज्वारी याची धाटं बांधलेली असतं संपूर्ण, बाकी काही त्याच्यावर डेकोरेशन नसतं.
हम्म. हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तो रथ त्या नदीमधनं जवळजवळ एक शंभर मीटर ते ओढतात संगमापर्यंत वेण्णा नदीच्या.
हम्म. हम्म.
तिथं त्याला त्या मूर्तीला आंघोळ घालतात, म्हणजे स्नान म्हणतात ना जसं, ते स्नान पाणी उडवून स्नान घालतात त्याला आणि मग परत तिथे तो रथ येतो मंदिरापाशी आणि त्यावेळेला गावातल्या सर्व लोकांना त्याला दर्शनाला तो ठेवलेला असतो.
हम्म. हम्म, हम्म. हां, हां, हां.
आणि फारच सुंदर, म्हणजे तिथं डीजे नसतो, तिथं गडबड नसतो, काही.
<laughs> पारंपरिक वाद्य असतात.
हो ना. बाय the way, मला काल परवा गणपतीच्या डीजेमध्ये भयंकर त्रास झालेला आहे, माझा आवाज त्यामुळे बसलेला आहे.
<laughs>
तर तो फारच भारावणे आणि मुख्य म्हणजे काय की त्याची कुठं प्रसिद्धी मला माहीत नाही, कोणाकोणाला माहिती हा उत्सव तो अतिशय भारावून टाकणारा उत्सव आहे.
हं. पण मग काही ह्याची माहिती लोकांना कशी कळेल? कस कसं म्हणजे सगळ्यांनी हां, तसंच राहावं.
नाही, चांगलं आहे, मला तर वाटतं की त्यांनी ठेवलं त्यांच्या. <laughs>
<laughs> खूप लोक गेले की कासचं जसं झालंय तसं होऊ शकतं.
हा, उगीच अनावश्यक प्रसिद्धी नको त्याला.
<chuckles> हां. बरं, बरं, बरं. ओके. आणि
लोकांनी करावं, म्हणजे ते प्रत्येक नदीवर करावं.
हां.
जसं आपण आम्ही केलं साडी नेसवली, कलश पूजा केली, तशी प्रत्येक नदीची मला वाटतं पवना नदीची करतातच.
हं, हं. हां, पवनेला पण उत्सव असतो एक.
हो, पवनेला ही पवना नदीची पूजा करतातच हे.
हो, हो, हो. बरोबर.
चल लोक.
इस हॉल में बैठे सभी जानते हैं कि ये इक्कीसवीं शताब्दी सचमुच हमारी सभ्यता और हमारी नदियों के संकट की शताब्दी है।
जायचं एकदा बहिणीकडे.
पूरी दुनिया में क्लाइमेटिक इमरजेंसी है और इस इमरजेंसी ने सबसे ज़्यादा संकट इन नदियों के लिए पैदा किया है। पिछले डेढ़ सौ दो सौ सालों में यूरोप, अमेरिका की नदियां जिस तरह से बीमार थी और मरी थी, उन लोगों ने ज़्यादातर नदियों को ठीक कर लिया। लेकिन उस देश की नदियां जो देश नदियों को माँ कहता था और हजारों हजार साल से माँ जैसा व्यवहार करता था, अब वो देश अपनी माँ के साथ व्यवहार करने का संस्कार भूल गया है। अभी भी कहता माँ है, लेकिन उसके व्यवहार में और उसके संस्कार में माँ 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 का आदर जो हमारे मन, मस्तिष्क और हमारे जीवन के व्यवहार और हमारे हाथों के आचरण में होना चाहिए, वो भूल गए हैं। मुझे लगता है कि श्रीकांत ने एक अच्छी कोशिश की है ऐसे संकट के समय में हमारा मन मानस नदियों के साथ जोड़ने की। मैं कल से जब से आया, मैंने इस पुस्तक को कई बार पलटा है, पढ़ा नहीं है, पढ़ा तो बहुत कम है, लेकिन पलट के इस इस पुस्तक को देखा है। इस पुस्तक में श्रीकांत ने जो कोशिशें की हैं, वो कोशिशें बहुत सरलता से दिखती और समझती हैं, हमें हमें समझ में आती है। इन्होंने लिखा नहीं है, इसमें कोई कोई नेगेटिव पक्ष नहीं है, पर मैं जानता हूं कि ऐसी पुस्तकें लिखने का काल क्या होता है।
ऐसी पुस्तकें किस कालचक्र में लिखी जाती हैं वो मैं जानता हूं. वो मैं इसलिए जानता हूं कि तीस साल पहले मेरे एक मित्र अनुपम मिश्र मेरे साथ राजस्थान में, जब मैं हमारा काम काफ़ी बढ़ गया था, तब वो आके वहाँ रहे मेरे साथ मेरे आश्रम में. तो उन्होंने दस पंद्रह तालाब देखे और उन्होंने कहा मुझसे, राजेंद्र ये तालाब तो आज भी खरे हैं, और आज भी खरे हैं पर एक बड़ी सुंदर पुस्तक लिखी और पूरे हिंदुस्तान में सारी सरकारों ने उसकी कॉपियां, क्योंकि उस उस किताब में उन्होंने अपना कोई कॉपीराइट नहीं रखा था, इसलिए सरकारें बिना पूछे उस पुस्तक को अथाह रूप में छापा. और एक जमाना था जब पानी का एक संस्कार, तालाबों का एक संस्कार, परंपरागत जल प्रबंधन का एक संस्कार दोबारा से बढ़ा था. मुझे लगता है कि ये कृष्णा परिक्रमा जो पुस्तक है, शायद इस पुस्तक को देख के केवल सुर्वे ये लिखे कि सुर्वे को ये एहसास हो कि आज की इंजीनियरिंग ने और तकनीक ने हाँ पानी पिलाने का काम किया, बिजली बनाने का भी काम किया, लेकिन नदियों के हत्यारे हैं ये लोग, नदियों की हत्या की है. और आज उन्होंने ईमानदारी से इस बात को इस मंच पे स्वीकार किया. जब कोई व्यक्ति ऐसे स्वीकार लेता है अपनी बातों को, फिर वो काल होता है बदलने का, फिर वो काल होता है अच्छे काम का. जब तक आप अपनी कमियों को स्वीकारते नहीं हैं, तब तक सुधार की संभावनाएं उसमें बचती नहीं है. सुर्वे ने आज आके जिस तरह से इस बात को स्वीकार किया, मैं उसको सल्यूट करता हूं, हृदय से सल्यूट करता हूं कि कम से कम एक ईमानदारी को ईमानदारी से प्रस्तुत करना, और आपकी पुस्तक में जो उन्होंने लिखा है वो अद्भुत है. तो जब व्यक्ति अपनी आत्मा से रूबरू होता है, जब व्यक्ति वो अपनी आत्मा से बातें करने लगता है, तब उसका मन बदलता है. मुझे लगता है कि ये कृष्णा परिक्रमा इस बदलते हुए दौर में एक सरल मराठी, मराठी वैसे भी सहज और सरस और सरल मीठी भाषा है. और जैसा उन्होंने कहा कि मैंने गूगल का बहुत सहारा लिया, गूगल का जो आधुनिक दौर है वो आधुनिकता भी इस पुस्तक में दिखती है. मैं एक बात और आपसे अर्ज करना चाहता हूं. पूना इस वक्त शिक्षा का केंद्र बना हुआ है, भारत की शिक्षा का हब बना हुआ है, एजुकेशन हब.
मुझे एक बड़ी खराब बात कहने का मन कर रहा है कि जो देश की शिक्षा का हब हो, उसकी नदियां नाले बन रही हों, तो जब जिस देश की नदियां नाले बनती हैं तब वहां की सभ्यता सड़ने लगती है, मरने लगती है। और जिस देश के नाले नदियां बनने लगते हैं, उस देश के लोगों का सदाचार, व्यवहार और संस्कार अपनी संस्कृति को उत्थान की तरफ लेके जाता है। आज हो ये गया है कि इस देश में जहां सबसे ज्यादा शिक्षित लोग रहते हैं, जो सबसे बड़ा शिक्षा का केंद्र है, वहां की नदियां नाले बन गई हैं भारत में। वो पूना हो, वो बंबई हो, वो दिल्ली हो, वो बनारस हो। बनारस भारत का कैपिटल ऑफ नॉलेज कहलाने वाला शहर, उसकी गंगा के हालात भयानक तौर से बिगड़ रहे हैं। दोस्तों, ये मुझे लगता है कि हमें एक बार अपनी नदियों के चरित्र से सीख लेना चाहिए। हमारी नदियों का जो चरित्र है, हमारी नदियों का जो करेक्टर है, वो हमें बहुत कुछ सिखाता है। और भारत में उस सीख को बहुत अच्छे से व्यवहार में लाने की कोशिश की है। जहां नदी की का बचपना है, जहां नदी जन्म लेती है, उस जगह को भारत में अति संवेदनशील मानकर वहां पर छोटे-छोटे मंदिर बनाए गए थे और वहां पुजारी को रखा गया था कि ये नदी का उद्गम है, ये नदी का सबसे ज्यादा संवेदनशील क्षेत्र है। इस संवेदनशील क्षेत्र का संरक्षण कोई संत ही कर सकता है, कोई कोई पुजारी ही कर सकता है। इसलिए हर नदी के उद्गम पर जहां नदी का जन्म होता है, वो बल, वो बचपना बचाने के लिए सब जगह व्यवस्था थी। और जैसे जैसे नदी ऊपर से बह के नीचे की तरफ तरुण होती थी, तरुणाई आती थी नदी में, नदी तरंगित होती थी, उस काल में नदियां अपनी तरंगों से अपने आप को ठीक करती रहती थी। लेकिन जैसे जैसे उसके किनारे पर हम दो पैर और दो हाथों वाले आदमी बढ़ते गए, उसकी वो किशोर अवस्था नदी की, नदी की तरुणाई और नदी की जवानी नदी जब जवान होती है अब हिंदुस्तान में तो इतनी प्रदूषित हो जाती है कि उसको फिर हम साड़ी पहना के ढकने की कोशिश करते हैं। पूजा नहीं कर रहे हैं हम उसको, हम उसको साड़ी पहना के उसकी जवानी को थोड़ा बचाने की कोशिश कर रहे हैं कि नहीं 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 नहीं, अभी भी हमारे मन में इस नदी की जवानी के प्रति आदर है, इसलिए हम इसको ढक के रखना चाहते हैं। दोस्तों, मुझे लगता है कि हम अपनी बुनियाद को भूल रहे हैं और उस बुनियाद को याद करने की अब जरूरत है। और वो बुनियाद की याद हमें इस शिक्षा से नहीं आएगी, उसके लिए तो विद्या में ही जाना पड़ेगा। भारतीय विद्या, भारतीय ज्ञान और भारतीय ज्ञानतंत्र हमें अभी भी लाभ के लिए काम नहीं सिखाता। सुर्वे साहब का पूरा भाषण सुन लीजिए आप। सुर्वे साहब ने पूरे भाषण में केवल और केवल लाभ की बातें बताई हैं कि उन्होंने इनकी नदी में को पानी दे दिया, उन्होंने सारे बांध बना के डेजर्ट को, जहां लोग भूखे प्यासे थे, उनको पानी पिला दिया। लाभ की बात। इन्होंने एक भी अपने भाषण में शुभ की बात नहीं की। शुभ की बात विद्या में होती है, लाभ की बात शिक्षा में होती है। इसलिए शिक्षा हमें केवल लाभ सिखाती है। हम जानते हैं कि बहुत बड़े बड़े काम हमने किए हैं आज़ादी के बाद। ऑनेस्ट अच्छे लोग इस देश में बहुत हुए हैं, एक से एक ऑनेस्ट लोग थे, इंजीनियर थे जिन्होंने अपनी लाइफ डेडिकेट की है। बट उस ऑनेस्टी का मतलब क्या है? उस ऑनेस्टी में यदि हमारे कॉमन फ्यूचर के लिए, उस ऑनेस्टी में यदि हमारे कॉमन फ्यूचर को बेहतर बनाने के सपने पूरे ना होते हों, बेहतर बनने के सपने बिगाड़े जाते हों, नदियों की हत्या की जाती हो, तो फिर उस शिक्षा का क्या मतलब है? मुझे मालूम है कि मेरी ये बात आपको कड़वी लग रही होगी, लेकिन मुझे इस बात की चिंता बिल्कुल नहीं है। मैं आपको अपनी इस कड़वी बात को आपके अंदर चुभाना चाहता हूँ, आपके अंदर आपको आपको इस बात से द्रवित करना चाहता हूँ कि हम जिस शिक्षा के सहारे अब आगे चल रहे हैं, वो शिक्षा हमें केवल हमारे लाभ की बातें पढ़ाती है, लाभ की बातें सिखाती है। हमें शुभ की बातें सिखाना इस शिक्षा ने बंद कर दिया है कि अभी भी वक्त है, अभी भी हम सुधर सकते हैं और जरा कुछ शुभ के काम, श्रीकांत की तरह कुछ शुभ के काम जिससे हमारा समाज का मन मानस अपनी धरती, अपनी प्रकृति, अपनी नदी के साथ जुड़ सके। लाभ के बिना शुभ का जरा सोच के कुछ काम करेंगे तो अच्छा होगा। मैं श्रीकांत को केवल अकेले को बधाई नहीं देता, मैं उनके बेटे, उनके बेटे की बहू और उनकी पत्नी को बधाई देना चाहता हूँ, जिन्होंने श्रीकांत को इतनी सुंदर पुस्तक लिखने का अवसर दिया. श्रीकांत इतनी सुंदर पुस्तक बिल्कुल नहीं लिख सकते थे यदि मैं कहूं इनका, इनकी पत्नी, इनका बेटा, इनकी बेटे की बहू यदि इनसे प्यार से घर का वातावरण बनाए ना रखते तो इनका तनाव इतनी सुंदर पुस्तक नहीं बना सकता था. तो ये आज का धन्यवाद मैं उनकी, उनकी पत्नी को, रेखा जी को, उनके बेटे और उनके पूरे परिवार को देना चाहता हूँ. Thank you very much.